मिरजेत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील पोलिसांनी तीन किलो गांजासहित एकास केली अटक. मिरज शहरात गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत तीन किलो गांजा जप्त केला असून विशाल भारत देवकुळे, वयवर्ष सदतीस, राहणार चांद कॉलनी, मिरज याला अटक केले आहे. एक महिन्याच्या मागे महात्मा गांधी पोलिसांनी दोन वेळा गांजावर कारवाई केली आहे, तर आज तिसरी कारवाई असून यामधून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय दारामार्फत माहिती मिळाली की विशाल भारत देवकुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान मागील असलेल्या बोळात गांजा विक्रीसाठी येणार असून त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आले. त्याच्याकडून पंचाहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो गांजा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सूरज पाटील, अभिजित पाटील, नाना चंदन शिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोसिन टिनमेकर, बसवराज कुदगोळ, अमोल तोडकर, सतीशकुमार पाटील व सुनील कांबळे, तर सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी सहभाग घेतला.